विजेचा अनावश्यक वापर टाळणे ही आपली जबाबदारी आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड. विजेचा अनावश्यक वापर टाळणे ही आपली जबाबदारी आहे, असे प्रतिपादन महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी आज केले. महापालिकेच्या विद्युत विभागामार्फत दिनांक 14 ते 21 डिसेंबर या दरम्यान साजरा केल्या जाणाऱ्या ऊर्जा संवर्धन सप्ताहाच्या शुभारंभाच्या वेळी बोलताना त्यांनी हे प्रतिपादन केले. प्रामुख्याने विजेचा वापर कमी करणे आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त वापर करणे ही आपली जबाबदारी असून नागरिकांनी देखील यास प्रतिसाद द्यावा, असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
आज राज्य ऊर्जा संवर्धन दिवसाच्या अनुषंगाने सर्वप्रथम मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एक आठवडाभर आपण या ऊर्जा संवर्धन निमित्ताने ऊर्जा संवर्धनासाठी जनजागृती करण्याचं नियोजन केलेलं आहे. त्या अनुषंगाने महापालिकाचे कर्मचारी, महापालिकेची टीम हे जनजागृतीचं मोहीम राबवणार आहे. प्रामुख्याने वीज वापर कमी करणं आणि सोलरचा जास्तीत जास्त एक्सेप्टन्स लोकांमध्ये वाढवणं या अनुषंगिक आपण जनजागृती करतोय आणि मला अशी अपेक्षा आहे की यामध्ये सहभागी होऊन सर्व नागरिकांनी याला उत्तम प्रतिसाद द्यावा.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.